तर गणपतीसुद्धा अख्खा झिजून गेला होता, एवढा तो म्हणजे ते समरूप झाले होते त्या गणपतीशी when he passed away. एका वयाच्या टप्प्यावर तुम्हाला काही गोष्टी एक्सेप्ट करायला लागतात. हा चित्रपट नसून ना एक फॅमिलीचा सोहळा आहे. तेव्हा एक अकरा गणपती पहिल्या दिवशी करणं वॉज पॉसिबल. हल्ली एक केलं तरी खूप होतं असं झालेलं आहे की बाबांची खूप श्रद्धा गणपतीवर होती.
कौतुक व्हावं म्हणून मी हा पिक्चर केलेला नाही आहे. मी जे शिकलो आहे ते मी अप्लाय केलेलं आहे.
घरात गणपतीबद्दल आपण इतकं ऐकतोय, इतकं बोलतोय आणि इतकं सुंदर सुंदर पाहतोय. तर आत्ता या सिनेमाचे डिरेक्टर आणि एक मोस्ट हँडसम पर्सनॅलिटी मराठीमधली, हिंदीमधली आज आता आपल्यासोबत आहे. अ, आपण कलाकारांशी तर घरात गणपतीबद्दल बोललो, पण आता मी ही सगळी बोट ज्यांनी एकत्र बांधली आहे as a director, captain of the ship, त्यांच्याशी तर मी बोलणार आहे. कसं म्हणजे जितक्या कलाकारांशी मी आत्ता बोलले ना, सगळे फक्त तुमचं कौतुक करतात की फक्त नवज्योतमुळे हे सगळं शक्य झालंय आणि खरंच खूप कौतुक आहे. म्हणजे इतके हँडसम पर्सनॅलिटी तुम्ही एकत्र आणलेत. सो <laughs>
रोमॅन्टिक डायरेक्टर आहे.
सो कसं वाटतं आज इतकं सगळं फेम मिळतंय आणि अ, तुझ्या कामाबद्दल खूप कौतुक होतंय, तर कसं वाटतं?
खूप छान वाटतंय. I think me being captain of the ship, मी माझं फक्त काम केलेलं आहे. हे हा पिक्चर सगळ्यांच्या टीम एफर्ट्सनीच घडलेला आहे, कारण का एवढे सगळे लोक, एंटायर कास्ट अँड क्रू, हे या सगळ्यांची मागच्या दोन वर्षाची मेहनत आहे आणि तीच आत्ता तुमच्यासमोर येते. So I am very excited. उद्या फिल्म रिलीज होते. सो I think आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांनी जो प्रेम दिलं आहे तेच आता थिएटरमध्ये जाऊन सगळ्यांनी द्यावं, हीच बाप्पाकडे.
प्रेम तर खूप मिळणार आहे आणि प्रेम मिळायला सुरुवात झाली आहे असं मी म्हणेन. अ, पण आता अजिंक्य सर तुमच्याकडे मी येईन. एकतर तुम्ही तुम्ही या सिनेमामध्ये आहात याचाच आम्हाला खूप आनंद आहे आणि अ, आता सिनेमा येतोय. त्याचप्रमाणे तुम्ही टीजर लॉन्चला असं म्हणालेलात की तुम्ही पहिल्यांदा कोणाचे तरी बाबा प्ले करताय. सो इतके हँडसम बाबा पाहायला तर आम्हाला नक्कीच आवडतील. <laughs> पण या भूमिकेविषयी काय सांगाल आणि या- हा प्रोजेक्ट तुम्हाला किती मनापासून आवडला आणि तुम्ही यामध्ये एक झालात?
हा प्रोजेक्ट खूपच चांगला प्रोजेक्ट, म्हणजे फ्रॉम the Inception only. एक तर ना बेसिकली काय गंमत असते ना की जर जेव्हा एखादा माणूस तुम्हाला अप्रोच होतो तेव्हा ते वाईब्स असतात, ते क्लिक करतात. Either it clicks or it doesn't click. With Navjot असं झालं की तो आला आणि आम्ही भेटलो आणि त्यांनी स्टोरी नरेशन दिलं आणि it was a father's role जे माझ्यासाठी पहिल्यांदा होती. जरी माझा आज मुलगा अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचा आहे तरीसुद्धा it was something that I would be doing for the first time ever in Hindi or Marathi. पण ठीक आहे ना, there is no problem, कारण आता एका वयाच्या टप्प्यावर तुम्हाला काही गोष्टी एक्सेप्ट करायला लागतात आणि लकीली याच्यासोबत माझी चार पिक्चर्स लागतात ज्याच्यात मी हिरो आहे विथ तेजश्री प्रधान आणि अँड मानसी नाईक आणि सगळे अ, पूजा सावंत. सो नो प्रॉब्लेम आहे, त्यांनी काय मला टाईपकास्ट होणार नाही आहे. पण याचा कॉन्फिडन्स आणि ज्या दिवशी तो भेटला तेव्हापासूनच ही एक वाईब जी आली ती इतकी पॉझिटिव्ह होती आणि अ, So in general I love to accept it rather, there was absolutely no problem. आणि नंतर ओघा ओघामध्ये जसं आम्ही एक दुसऱ्याला जास्त नीट ओळखू लागलो, केरलामध्ये शूटिंग्स साठी त्यांनी, मी जेव्हा पहिल्यांदा केरलाच्या लोकेशनवर गेलो तेव्हा मी पाहिलं असं आठ एक व्हॅनिटी व्हॅनचा ताफा आणि एवढी लोकं आणि युनिट. म्हटलं अरे मी चुकीच्या ह्याच्यावर आलो काय, कदाचित मोहनलालचं पिक्चरचं शूटिंग वगैरे दिसतंय, पण नाही, आमचंच होतं ते. सो you know असं नाही होत मराठीमध्ये, कारण मराठीत सगळ्या गोष्टी खूपच हात धरून केल्या जातात. पण त्यांनी पहिल्या दिवसापासनं as a production artist taking care of the artist, the unit, the crew, आणि एकूणच ना कुठेच लँग्वेज हा प्रॉब्लेम नव्हता. मला वाटतं हा चित्रपट खरा युनिव्हर्सल आहे. आणि एकतर युनिव्हर्सल असाही आहे की nikita dutta she is a non Maharashtrian या चित्रपटामध्ये, आणि ती हिंदीच बोलते, म्हणजे असं नाही की तिचं मराठीत डब केलेलं आहे, which is a very nice thing. कारण I think आता the industry has shrunk. तेव्हा मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ, आज तमिळ आर्टिस्ट हिंदीमध्ये यायला लागलेत, हिंदीतले तामिळ तेलुगूमध्ये जायला लागलेत. So it is a perfect combination आणि this is a superb combination of kinds whereby different diversities have come together. पुन्हा एक फॅमिली ओरिएंटेड चित्रपट. मी प्रत्येक वेळेला म्हणालो आहे की हा चित्रपट नसून ना एक फॅमिलीचा सोहळा आहे, एक एकत्र कुटुंब जे आता कमी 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 होत चाललेलं आहे, त्याच त्याच्या त्याचा एक खूप सुंदर म्हणजे असा प्रत्यय येईल तुम्हाला पिक्चर बघताना की इतकं छान कुटुंब असतं आणि प्रत्येकाचं आपलं सगळ्यांच्या कुटुंबामध्ये कुठे ना कुठेतरी खिटपीट असतात, कुठेतरी थोडं काळा बोट लावण्यासाठी काहीतरी असतं. सो तसाच हा सिनेमा आहे आणि तुम्हाला सगळ्यांना आयडेंटिफाय होईल. परत publicity, I again have to give it to him की खूप छान पद्धतीने हा सगळ्या ऑडियन्सपर्यंत पोहोचला आहे, जे परत एक मराठीमध्ये प्रॉब्लेम असतो. सो इथे कुठेही मला वाटत नाही लँग्वेज बॅरियर आहे. It is a film which is for everybody. आता बाप्पाने आम्हाला साथ द्यावी, तो देईलच. पाऊस थोडा कमी व्हावा आणि उद्याच्या रिलीजला भरदोल गर्दी व्हावी सगळ्या थिएटर्समधून, एवढीच बाप्पाकडे इच्छा.
जेव्हा आपण ऑन्सॉम्बल फिल्म करतो ना, तेव्हा एक पर्टिक्युलर व्यक्ती हिरो हिरोईन असे नसतात, कॅरेक्टर्स हिरो असतात, राईट? आता सरांनी भूषणच्या बाबांचा रोल जरी प्ले केला असेल तर पिक्चर बघितल्यानंतर तुम्हाला नक्की कळेल की ते कॅरेक्टर हिरो कसं आहे. So length is not important.
अ, सुंदर. आणि तू तू जे एक कलाकार सुद्धा असं निवडून घेतलंस ना, त्याच्या त्याच्याविषयी सुद्धा अजून कौतुक आहे की अ, खूप ग्रेट आहे. म्हणजे या सगळ्या जे आमचे आवडते कलाकार आहेत त्यांना एकत्र आणणं ही खूप मोठी गोष्ट आहे. अ, पण आत्ता म्हणजे अ, फिल्मची वाईब खूप छान येते की एकत्र कुटुंब पद्धत तिथे आहे, सगळेजण येत आहेत, मस्ती मजा करतात. हे सगळं शूट करत असताना तुम्हाला तुमचं एखाद्या गणपतीची अशी आठवण आठवली होती का, की तुम्ही ते खूप मेजर मिस केलात किंवा तुम्हाला ते रिलेट झालं, फील झालं एखादा असं गणपती?
नाही इन्सिडेंटली माझ्या घरी गणपती येत नाही. आमच्याकडे गणपती येण्याचा मला वाटतं खूप वर्षांपूर्वी मोठ्या काकांनी काहीतरी आणलेला, पण समथिंग वेंट रॉंग, सो त्याच्यानंतर बंद केलं, ते बंदच झालं. सो आमच्याकडे गणपती येत नाही, पण हां, माझ्या मित्रांकडे जाणं नेहमी असायचं. आणि पूर्वी जेव्हा शक्य असायचं, ट्रॅफिक आणि रस्ते बरे होते आणि वेळ कमी लागायचा, तेव्हा एक अकरा गणपती पहिल्या दिवशी करणं वॉज पॉसिबल. हल्ली एक केलं तरी खूप होतं असं झालेलं आहे तेव्हा, आणि तो सुद्धा बिल्डिंगमधलाच करायचा असंच असतं. सो पण ती आठवण अशी, त्यामुळे मला तशी आठवण फारशी नाही आहे. एवढंच माहिती आहे की बाबांची खूप श्रद्धा गणपतीवर होती आणि आमच्या घरी मूर्त्या मोठ्या गणपतीच्या मूर्त्या आहेत आणि तळ्यातला गणपती म्हणजे सारसबागेत जाणं रेग्युलर असायचं. आणि बाबांच्या गळ्यात एक पवळ्याचं लॉकेट होतं, जे ग गणेशाचं लॉकेट होतं, ते मला नंतर आता, आणि ते ना ते रेग्युलरली घालायचं, म्हणजे कैक वर्ष, कैक rather since the longest of times. म्हणजे आत्ता ते मला सापडलं बाबा गेल्यानंतर, त्यांनी काढून ठेवलं होतं. तर गणपतीसुद्धा अख्खा झिजून गेला होता, एवढा तो म्हणजे ते समरूप झाले होते त्या गणपतीशी when he passed away. So I think yeah, त्या दैवताबद्दल माझी आठवण हीच जी माझ्या दैवताबद्दल मला आहे ती.
खूप छान होती ही आठवण आणि खूप म्हणजे छान वाटली मला सुद्धा ऐकायला ती. पण नवज्योत, मी परत तुझ्याकडे येईन, कारण तुझ्याविषयी फक्त कौतुकच नाही तर तुझ्या प्रोसेसविषयी सुद्धा खूप कौतुक झालं. म्हणजे कधी कधी जे हिंदीमध्ये ई नाही पाहायला मिळत किंवा इतर ठिकाणी, की म्हणजे कलाकार आधी भेटणं, एक सिनेमाचा तो माहोल बनणं किंवा त्या प्रोसेसमध्ये जाणं, इथपासून ते अगदी नवीन असताना सुद्धा सिनेमा आपल्या प्रेक्षकांपर्यंत किती छान पद्धतीने पोहोचवावा, ही जी सगळ्या प्रोसेस आहे त्याच्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुझं खूप कौतुक होतं आहे. म्हणजे तुझी बारकाईने तू प्रत्येक गोष्टीमध्ये खूप छान काम केलंस. तर हे सगळं कसं मॅनेज केलं होतंस किंवा याचं किती बारकाईने तू आधीपासून तयारी केली होतीस आणि आता इथून पुढे सुद्धा तुझे असेच प्रोजेक्ट्स आम्हाला पाहायला मिळतील का?
ॲक्च्युली आता कौतुक होतं आहे तर ते म्हणजे it is overwhelming माझ्यासाठी, कारण का <clears throat> कौतुक व्हावं म्हणून मी हा पिक्चर केलेला नाही आहे. मी जे शिकलो आहे, मी यू एसमध्ये फिल्म मेकिंग शिकलो आहे, तिथे काम केल्यानंतर इथे येऊन हा माझा पहिला पिक्चर जरी असला तरी माझ्या कंपनीच्या अंडर आम्ही अनेक शॉर्ट फिल्म्स आणि टी व्ही कॅम्पेन्स केलेले आहेत. त्यामुळे एक्सपिरियन्स वाईज फीचर फिल्म पहिली आहे, पण film maker wise it is not my first film. So मी जे शिकलो आहे ते मी अप्लाय केलेलं आहे. म्हणजे असं काही नवीन नाही आहे की काहीतरी वेगळा शिकून आलेलं आहे. म्हणजे उदाहरण म्हणजे जे आम्ही टेबल रीड केलं, okay, so that is a process जी आपण यू एसमध्ये फॉलो करतो, राईट. अँड टेबल रीडच्या पार्टचा अर्थ हा आहे की जेव्हा मी ते कॅरेक्टर्स लिहिले, जेव्हा ती स्क्रिप्ट लिहिली, तेव्हा या चौदा लोकांना, especially because it's a multi cast film, तर चौदा ग्राफ्स आहेत या फिल्ममध्ये, प्रत्येकाची एक स्टोरी आहे जी आपल्याला दिसते. असं नाही आहे की हा इम्पॉर्टंट आहे तो इम्पॉर्टंट आहे. माझा प्रयत्न आहे की जर कॅरेक्टर आपली स्टोरी पुढे घेऊन जाऊ शकतो तर तो कॅरेक्टर या फिल्ममध्ये असणार. या अनुषंगानेच मी ही फिल्म लिहिलेली आहे. सो टेबल रीडचं मेन रिझन हे होतं की जे कॅरेक्टर्स लिहिले आहेत ते ते एकत्र बसून पहिल्यांदा जेव्हा ते वाचतील, म्हणजे मी माझं कास्टिंग झालं, मला मला जी ॲक्टर्स पाहिजेत ते त्या रोल्सला हो बोलले, पण ते रोल्समध्ये ते कसे दिसतील ह्याच्यासाठी आम्ही टेबल रीड केलं. आणि टेबल रीड केल्यानंतर हे मला कळलं की हे असं जास्त इंडियात होत नाही. सो ते माझ्यासाठी पण नवीन होतं. सो it was not की उलटं जसं आत्ता बोलतात की हे वेगळं तुम्ही केलं, सो त्या प्रोसेसनी नव्हतं केलेलं. माझा प्रयत्न हाच होता की जी मला पद्धत माहिती आहे ती आम्ही मी मी त्याच वेनी ते काम केलेलं आहे. आणि सेटवरती सुद्धा तेच होतं की चौदा लोकांबरोबर काम करायचं म्हणजे कॉम्प्लेक्स सीन्स होते आमचे, प्रत्येक फ्रेममध्ये एक सात ते आठ लोकं मिनिमम आहेत. सो त्या चॅलेंजेसना पुढे जाऊन त्यांना वाद करून I think आम्ही हा पिक्चर केलेला आहे. आणि आता खूप छान वाटतंय, कारण का जसं तू बोललीस तेवढं लोकं कौतुक करतायत. आता फक्त तीच अपेक्षा आहे की ॲक्टर्स आणि कास्ट कौतुक करतायत तसं लोकांनाही लोकांनीही कौतुक करून पिक्चर आमचा आवडला पाहिजे.
पण मी I just add one thing, but table reads तो म्हणाला म्हणून मला ते फक्त रिलेटिंग टू it. ही प्रथा ही खरी बॉली हॉलिवूडमध्ये कधी सुरू झाली मला नाही माहिती, पण आपल्या देशात म्हणजे अगदी व्ही शांतारामपासनं ते भालजी पेंढारकरांपर्यंत, कारण आम्हाला आठवतं आहे की तेव्हा शाबास सुनबाई जेव्हा मी केला, जी अश्विनीचा पहिला चित्रपट, तेव्हा आम्ही पाच दिवस आधी त्यांनी आमच्या तारखा घेऊन रिहर्सल्स करवल्या होत्या आम्हाला. हे सगळं पूर्वी पण आपल्याकडे होतं, पण अनायासे over the period of time काय झालं, मला वाटतं कॉस्ट प्रोहिबिशन्स, लोकांना वेळ देणं नाही होणं शक्य नाही झालं आणि ते सगळं बारगळत गेलं, जे की खरं गरजेचं आहे, कारण कॅरेक्टर्स डिफाईन होतात, डायरेक्टरला त्यांचा एक सूर सापडतो. It is an very important process of film making in totality. So हे आपल्याकडे पहिल्यापासून होतं, ते फक्त आता पुनर् यांनी त्याचा is kind of approached it again, आणि I think all film makers today should do it. It <coughs> it is a very important part of film making.
नक्कीच, अगदीच अ, गरजेचं आहे ते. आणि अ, त्याचप्रमाणे मी म्हणेन की बाप्पाचा आशीर्वाद तर तुम्हाला मिळणार आहेच, मिळायला सुरुवात झाली आहेच. सो अ, घरात गणपतीला प्लॅनेट मराठीकडून खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही खूप छान गप्पा मारल्यात आमच्यासोबत, त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. Thank you.